परभणीत आंबेडकरी जनतेवर लॉन्ग मार्च संघर्ष समितीच्या वतीने रास्ता रोको आंदोलन तसेच शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या पोलीस अधिकारी अशोक घोरबांडसह असणाऱ्या पोलिसांवर तात्काळ गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात शहीद सोमनाथ सूर्यवंशी व शहीद लोकनेते विजय वाकोडे यांच्या पोलीस आरोपींना तात्काळ अटक करावी व संविधानाची विटंबना करणाऱ्या गुन्हेगाराला फाशी द्यावी या मागणीसाठी रास्ता रोको करण्यात आलाय. यावेळी मोठ्या प्रमाणात आंबेडकरी समाजातील जनता व विशेष म्हणजे महिला उपस्थित होत्या. हा मोर्चा आशिष भैया वाकोडे, रवी सोनकांबळे यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आला.
भारतीय संविधानाचा अरे अशोक घोरबांडचं करायचं काय? भारतीय संविधानाचा, अरे संविधानाची विटंबना करणाऱ्या दत्ता सोपान पवारला फाशी, दत्ता सोपान पवारला फाशी.
आम्हाला हे न्याय देत नाहीत. इथं तर नाही मिळाला, नाही मिळाला, रोडावर मरू, कुठं मरू, कुठं मरू, पण फडणीसचं कसं पुस्तक फाडून फेकायचं या महिला ताकद ते करणार मी आणि ते केल्याशिवाय मरणार नाही. विजय वाकोडे साहेबाला न्याय मिळाला पाहिजे, सूर्यवंशीला न्याय मिळाला पाहिजे, समद्याला न्याय मिळाला पाहिजे. हे त्याच्या जीवावर, हे त्याच्या जीवावर काय करतात, गाड्या आणतात आणि आम्हाला भरून आणतात. काय भेटतं इथं? काय आम्हाला आणून दाखवतात की आम्ही हे केलं, आम्ही ते केलं. कशामुळं काय केलं आम्ही एवढा गुन्हा? आमचं संविधान तोडून संविधानच्या जीवावर जगतात. टोप्या आहेत त्याच्या डोसक्यावर, वर्दी आहे त्याच्या अंगावर, त्या जीवावर जगून शेण्या जर आम्हाला न्याय मिळत नाही तर आम्ही दिल्ली लोक जायला भिणार नाही.
न्याय मागायला बसलो होतो रस्त्यावर, रस्ता रोको आंदोलन केलं आणि त्यांनी आम्हाला आशिष भैयाला आधी उचलायचं बघितलं. मी त्याला पोलीसवाल्याला म्हणलं की बाबा तू आमच्या माणसाला उचलायचं नाही, आणि सगळ्यालाच महिलाला बी उचललं, सगळ्या त्या आंदोलनाच्या लोकांना उचललं आणि आम्हाला इथं पोलीस स्टेशनला आणलं त्यांनी.
सगळे पोलीसवाले जे दोषी, ज्यांच्यामुळे सोमनाथचा मृत्यू झाला, अशा सर्वांचे नावं अख्ख्या परभणीला माहिती आहेत. आणि जे 31 मुलं इतर अटक केले होते त्यांनीसुद्धा जबाबामध्ये त्यांच्या नावं सांगितलेले आहेत. हे सगळं माहीत असताना सुद्धा कोणत्याही पोलीसवाल्यावर गुन्हा दाखल केला नाही, अज्ञात पोलीसवाल्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. आणि दुसऱ्या ज्या आमच्या मागण्या आहेत की सोमनाथ सूर्य आमच्या संविधानाची विटंबना करणारा दत्ता पवार याची नार्को टेस्ट करा. आणि 31 पोरांना न्याय भेटला नाही. जे 31 पोरं ज्यांना पोलीसवाल्यांनी अमानुषपणे मारहाण केली, ज्यांचं मेडिकल सिव्हिलमध्ये न होता पोलीस स्टेशनला केलं, फिट असल्याचं सर्टिफिकेट देऊन जेलमध्ये टाकलं, अशा पोरांनासुद्धा न्याय भेटला नाही. म्हणून आमचा आज हा रास्ता रोको होता. एकही मागणी मुख्यमंत्र्यांनी अजून पूर्ण केली नाही, म्हणून हे प्राथमिक स्वरूपात आम्ही परभणीमध्ये रास्ता रोको केलेला आहे. आम्हाला सरकारला सांगायचं, या प्रकरणात जोपर्यंत न्याय भेटणार नाही, लॉंग मार्च संघर्ष समिती शांत.